काय गणपती बाप्पाला सर तुम्ही त्यासोबतच महाराष्ट्र सैनिकांना आव्हान करणारी पोस्ट केली मराठा बांधवांना मदत करा जिथं लागेल तिथे तुम्ही जा शेवटच्या बांधवापर्यंत पोहोचवा काय सांगाल महाराष्ट्र सैनिकांना नाही मी आता जे आंदोलन बघतोय मला वाटतं ते मराठा बांधव आहेत आपले भगिनी आहेत ते मला वाटतं एखाद दोन दिवसाची तयारी करून आलेले त्यांचं तिकडे खाणं संपलंय पाणी संपलंय त्यांचे औषधं संपले असतील तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असेल तरी आपले आहेत मुंबईत आले आहेत त्यांना कुठेही एकता नको वाटायला ही आमची भावना आहे आणि मला वाटतं की कुठेतरी दे आम्ही त्यांची मदत करूच आता आजपासून चालूच राज ठाकरेंवर जे आहे त्यांना चारांकडून टीका देखील जाण्यात फडणवीसांच्या सोबत जाण्यावरून ही टीका जी आहे ती करण्यात आलेली आहे आमची भूमी रा आमची त्याच्यावर लोकांची टीका तर आम्ही त्याला आम्ही उत्तर देऊन बांधव सरकारी आरक्षणाच्या टीका शेवटी आमची जी भूमिका आहे ती बदलली नाही की शेवटी हे जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले बरो ना बरोबर ना मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं तिथे परतले आणि आता काय आले तर ज्यांनी आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला कोणाला मूर्ख बनवताय आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोक आहेत त्यांना याच्या मागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण अन्न पाणी पाणी सुटलंय त्याच्यामुळे ते पोहोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत ही आमची भूमिका आंदोलनाकडे तुम्ही कसं बघताय कारण मुंबई आज वर्किंग डे आहे लोकलवर परिणाम होतोय मध्ये आंदोलन दिसत आहेत वेगवेगळ्या रस्त्यावर आंदोलक दिसत आहेत आझाद मैदानावर परवानगी होते त्याचं स्वरूप तीव्र होते ते मला वाटतं सरकार नव्हतं मला वाटतं सरकारने द्यावं पण मुंबईच्या लोकांना पण त्रास होतो आणि ते पण जी लोक आलेत ते त्यांची एक मागणी घेऊन आलेत त्याच्यामुळे याचं मला वाटतं लवकरात लवकर उत्तर सरकारने द्यावं उत्तर शोधत नाही असा आरोप होतोय सगळ्यांना तु, तु, तुम तुम्हाला काय वाटतं आणि मला सांगा तुम्हाला टेक्निकली काय वाटतं हे आंदोलन म्हणजे मागणी करतायत ती टेक्निकली तुम्ही देऊ शकता तुम्ही दरवेळेला आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही चालवता तुम्हाला का। टेक्निकली काय वाटतं नाही सरकारने सोल्युशन काढतो असं आंदोलकांना नाही म्हटल्यानंतर ती भूमिका सरकारने घेतली पाहिजे मला वाटतं की ह्या वेळेला तुम्ही आला तर मला वाटतं जे काय उत्तर आहे ते घेऊन तुम्ही परत जा जे तुमचं म्हणजे सरकार देईल जे जर दिलं तुम्हाला आरक्षण ते कुठे मिळणार आहे कारण शेवटी आपल्याला ते रोजगारात आणि शिक्षणात लागणार आहे ते कसं मिळणार आहे उत्तर तुम्ही घेऊन मुख्यमंत्री आहेत मला वाटत नाही की त्यांची पण इच्छा असेल की मुंबईत किंवा महाराष्ट्रात काही कुठल्याही प्रकारची काही अनुचित काही घट त्याच्यामुळे मला वाटतं की मुख्यमंत्री तो तू म्हण